बुलढाण्याच्या इर्ला येथील उमेश फदाड यांची सात फेब्रुवारी रोजी हत्या करण्यात आल्याची घटना उघडकीस आली होती. या प्रकरणी मृतकाच्या भावाने दिलेल्या फिर्यादीवरून धाड पोलिसांनी दोन आरोपितांना अटक केली आहे. ही हत्या अवैध रेती वाहतुकीतून झाल्याचा संशय व्यक्त करत हत्येच्या कटामध्ये सहभागी असलेले प्रमोद फदाड व सोनू जाधव यांच्यावर गुन्हा दाखल करून बुलढाणा तहसीलदार कुमरे यांच्यावर देखील मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी मृतकाच्या पत्नी अनुराधा उमेश फदाड यांनी केली आहे. अनुराधा फदाड यांनी बुलढाणा जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिले आहे. या संदर्भात तात्काळ कारवाई न झाल्यास आंदोलनाचा इशारा सुद्धा अनुराधा फदाड यांनी निवेदनातून दिला आहे. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.
हं, बोला.
माझं नाव अनुराधा उमेश फदाट आहे. माझ्या पतीची हत्या झाली आहे. सात तारखेला माझ्या पतीची हत्या झाली. त्यात दोन आरोपी अटक केले, दोन आरोपी बाहेर हिंडताय. आम्ही तहसीलदारांना विनंती केली, तहसीलदारांनी मला उलटसुलट उत्तरे दिले. ते म्हणतायत की आमचा तपास चालू आहे. तहसीलदारांनी वाळू बंद केले असताना तरी त्यांची वाहने चालू होती.
तुमची काय मागणी आहे आता?
माझी अशी मागणी आहे की माझ्या पतीला न्याय मिळावा.
किती आरोपी अटक आहेत आणि किती आरोपी वाढवण्याची आणि कोण वाढवण्याची तुम्ही मागणी करताय?
दोन आरोपी अटक आहे, वैभव भोपळे आणि पवन बकाल.
हं.
माझी अशी मागणी आहे की आणखीन दोन आरोपी आहे,
हं.
प्रमोद भास्कर फदाट आणि सोनू जाधव.
हं. स्टार्ट.
माझं नाव राहुल साहेबराव फदाट. आमच्या मधल्या बंधूची निर्गुरपणाने वाळू संदर्भात हत्या झालेली. त्यातील दोन आरोपी वैभव भोपळे आणि पवन बकाल हे आरोपी झालेले आहे. तरी याच्यात आम्हाला संशयास्पद तिथं जेवढी यंत्रणा स्वतः मालक आणि चालक यांची चालू होती, त्यांचे बुलढाण्याचे सोनू जाधव आणि प्रमोद भास्कर फदाट यांचे धर्मवीर नावाने दोन टिप्पर चालू होते. तसेच प्रमोद फदाट यांचं एक टिप्पर आणि एक ट्रॅक्टर चालू होतं. त्याच्या त्या अनुषंगाने आमच्या भावाची हत्या त्यांचा काही संबंध आहे का हे पोलीस प्रशासनाने तात्काळ शोधून काढावा आणि त्यांना सह आरोपी करावी ही अशी मागणी आहे. आणि आम्ही जेव्हा तहसीलदार साहेबाकडे गेलो असताना तहसीलदार साहेबांना निवेदन देत असताना तहसीलदारांनी साहेबांना मला आमच्या भावाची हत्या का झाली आणि तुम्ही भागवत सरोदे यांच्यावर थडीचा आरोप का नाही लावला त्या आणि त्याला मी विचारले तहसीलदार साहेबांना, जसं आमचा भाऊ इथे ठार मारला तुम्ही अहवाल आणि पंचनामा का नाही केला? त्यांनी मला सांगितलं तुमचा भाऊ तिथं का गेला, असे उडाउडीचे उत्तर दिले. आणि तहसीलदार साहेबां साहेबावर माझी विनंती आहे की त्यांना सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा.